फक्त शान मारते आणि सोनं गहाण आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मी ना म्हातारी होत चाललेली आहे, त्याच्यामुळे स्वतःची काळजी घेते. सकाळी उठल्याबरोबर बीटचा ज्यूस घेते. आता म्हातारपणात तर आम्हाला काही लग्न करायचं नाही आहे, परंतु कसं मुलांची जबाबदारी आहे, त्याच्यामुळे स्वतःचं लक्ष ठेवावं लागतं. तर इथं सकाळी सकाळी बीटचा ज्यूस घेत आहे. तर एक ताई मला बोलतात की एवढे कपड्यात तू पैसे वेस्ट करते, त्यापेक्षा तुझं जे सोनं गहाण आहे ते सोडून आण. तर मला त्या ताईला सांगायचं आहे की ताई, thank you so much, तुम्ही मला खूप छान सल्ला दिलेला आहे. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, मी ब्रँड प्रमोशन करते, त्याच्यामुळं मला हे कपडे फ्रीमध्ये मिळतात. म्हणजे या कपड्यांचा मला एक रुपयासुद्धा त्यांना द्यावा लागत नाही. त्या कपड्याची ॲड केल्यानंतर मला पैसे मिळतात, त्याच्यामुळं हे कपडे मला फ्रीमध्ये मिळतात. ठीक आहे. तर ही होती गुरुवारची पूजा. आता रेग्युलर मला डॉक्टरने एक महिना बीटचा ज्यूस घ्यायला सांगितलेला आहे. तर स्वतःची काळजी घेऊन कामाकडे पण लक्ष देत आहे. संध्याकाळी केली गुरुवारची पूजा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय.